शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो, मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो, मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? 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 शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या झोपलेल्या सरकारचं करायचं का? अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं का? या अंधारी सरकारचं करायचं का? या बावड्या सरकारचं करायचं का? अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला रे कोण आला? दादा तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो, मंगेश साबळे तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? अरे त्याला सरकार करायचं का? अरे त्याला सरकार करायचं का? अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? शेतकरी एकजुटीचा.
अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, अरे कोण आला रे कोण आला? अरे मित्रांनो, कोण आला रे कोण आला? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
गेलो तो गड्ड्यात नाही. त्यांचं चालू का व्हिडिओ पाय बरं एकदा. नारायणरावचं फेसबुक व्यवस्थित चालू पाय.
अरे शेतकरी एकजुटीचा, अरे या दडपशाहीचं करायचं काय? अरे या दडपशाहीचं करायचं काय? अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? अरे बाई, या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे या बाई, या अधिकाऱ्यांचं करायचं काय? मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो, मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो.
विकास राजाच्यात लाईव्ह चालू आहे का? अरे चालू करा.
अरे कोण आला कोण आला?
हॉटस्पॉट दुसऱ्या मोबाईलचा जोडा वाटलं.
अरे कोण आला रे कोण आला? कलेक्टर मॅडमला यावंच लागतं, यावंच लागतं.
मंगेश भाऊ असं वा ते
नारायण लोखंडे साहेब तुम आगे बढ़ो, विकास जाधव साहेब तुम आगे बढ़ो, मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? अरे दडपशाहीचं करायचं काय? अरे दडपशाहीचं करायचं काय? लवकर वय.
हो अमर सर.
पंचायत समिती घ्या.
बातमी लावतो मी, तुम्ही जाईपर्यंत तुम्ही जाईपर्यंत बातमी लावतो मी.
मागच्या पाच दिवसापासून आमचे सहकारी उपोषणाला बसले. इथला बीडीओ झोपलाय, इथला तहसीलदार झोपलाय, इथली सीओ म्हणता इथं कोणाचं लग्न आहे का मी लक्ष देणार नाही. आणि म्हणून या सरकारनं, या अधिकाऱ्यानं झोपेचं सोंग घेतलंय. आणि म्हणून आज शेतकरी झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी सोंग करतोय.
किती राहिली?
थोडीच राहिली. लवकर करा, म्हणजे फोन आहे. अरे या दडपशाहीचं करायचं काय? अरे या दडपशाहीचं करायचं काय? अरे मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला?
अरे गाडी घेऊन आली का? त्याला
अरे भोकरदनमध्ये कोण आला रे कोण आला? अरे या भोकरदनमध्ये कोण आला रे कोण आला? अरे या भोकरदनमध्ये कोण आला रे कोण आला? अरे या भोकरदनमध्ये कोण आला रे कोण आला? मंगेश साबळे साहेब तुम आगे बढ़ो. मंगेश साबळे साहेब तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे कोण आला? अरे भोकरदन मध्ये कोण आला रे कोण आला?
अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? या हुकुमशाहीचं करायचं काय? या दडपशाहीचं करायचं काय? अरे बघ काय? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन मध्ये कोण आला रे, कोण आला? मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो, सरपंच मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांचा वाघ आला,
अरे कोण आला रे, कोण आला?
वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? अरे या भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला?
सरपंच मंगेश साबळे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सरपंच मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अमोल कडवरती सोडू चालू आहे का? चालू करू.
शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण आला रे, कोण आला? या भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? सरपंच मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो. सरपंच मंगेश दादा साबळे तुम आगे बढ़ो. सरपंच मंगेश दादा जवान जवान छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. जवान जय किसान. शेतकरी एकजुटीचा. भाऊ तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो. अरे भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? अरे भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? अरे भोकरदन पंचायत समितीत कोण घुसला रे, कोण घुसला? शेतकरी एकजुटीचा. या झोपलेल्या पैसा झाला करायचं काय?
या हुकुमशाहीचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? अरे भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला? अरे भोकरदन शहरात कोण आला रे, कोण आला?
या झोपलेल्या परशी जगाचं करायचं काय?
कोण आला रे, कोण आला?
साहेब.
अरे बघता काय? अरे या हुकुमशाहीचं करायचं काय? या हुकुमशाहीचं करायचं काय? झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे बघता काय? करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे या झोपलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
आता मी काय म्हणतो, हो हो येत आहेत, येत आहेत. आपण काय करू आता? सगळे इथं बसा.
श्रीकृष्ण वेणीकर कुठं गेला? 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 अरे या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? या झोपलेल्या सरकारचं करायचं काय? आता हे श्रीकृष्ण वेणीकर साहेब इथं नाहीये, त्यांच्या जागेवर कोणीतरी अधिकारी येतं का?
भाऊ
तळेकर साहेब तुम्ही बघताय का? बघा
कोण आहे इकडे अधिकारी आहे का साबळे वगैरे कोण आहे?
आणि तोपर्यंत ऐका ना, त्यांना बोलून आणा आणि एक सोंग या श्रीकृष्ण वेणीकरच्या नावाचं करतो तोपर्यंत. हा, थोडं जागा द्या, थोडं जागा द्या, एक एक सोंग करतो. तुम्ही व्हिडिओ कोण आहे बघा. हा
मंगेश साबळे तुम आगे बढ़ो,
भाऊ
मंगेशराव साबळे तुम संघर्ष करो.
हा जो व्हिडिओ आहे ना, या ठिकाणी मी चार दिवस आंदोलनासाठी बसलेलो होतो बोकड घेऊन, की या आंदोलनासाठी, तर चार दिवस आलाच नाही. काल डायरेक्ट चार वाजेला आला तो.
त्याला फोन लावा ना मग.
म्हणजे चार दिवस मी इथं बोकड घेऊन होतो माझं.
थोडा रस्ता मोकळा ठेवा ना.
साजिदला सांगितलं.
रस्ता राहू दे जायला.
मंगेश भाऊ तुम संघर्ष करो, मंगेश भाऊ तुम संघर्ष करो, मंगेश भाऊ तुम संघर्ष करो. जय जवान, जय जवान. नारायण भाऊ तुम संघर्ष करो, विकास भाऊ तुम संघर्ष करो. जय जवान, जय जवान. शेतकरी एकजुटीचा.
अरे श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय? अरे श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय? अरे पायऱ्या श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय? अरे आंधळ्या श्रीकृष्ण वेणीकरचं करायचं काय? थोडा असा आपण
इकडे बसावं खाली.
आपल्या विषयाची
ओ ओ खाली बस भाऊ, खाली बस.
थोडं थोडं माग माग सरकार, ए थोडं माग.
अरे मंगेशराव साबळे, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. थोडं मागं सरका, थोडं मागं.
हा, शांत शांत.
सरपंच साहेब, पाठीमागं. सरपंच थोडं मागं सरका, असं आहे सर.
तुम्ही मागवा ना.
शेतकरी एकजुटीचा.
यांच्याकडे आपल्याकडं
सारखं पाठीमागं.
त्याच्यापैकी आता किती वर्क ऑर्डर दिलेले आहे आपण?
आपण सगळ्या दिलेले आहेत.
बरं, आपला काय आता बाकी विषय कोणता होता?
आपले चार मुद्दे होते मंगेश भाऊ, अं, नारायण भाऊचे चार मुद्दे होते.
हा. हा. हा.
त्या अनुषंगाने तीन मुद्द्याचं आपण निराकरण केलेलं आहे.
कोणते कोणते सांगा आम्हाला वाचून.
त्यांचे ते त्या ठिकाणी हे पण झालेलं आहे. एक मिनिट. याच्यामध्ये ते मस्टरी मस्टरचं होतं, मस्टर त्वरित चालू करणे, त्याचं आपण मस्टर चालू झालेले आहे.
बरं.
सगळे प्रशासकीय मंजुरी ज्याला मिळालेले आहे ना, सगळे कामं या ठिकाणी चालू झालेले आहे.
हम्म. हम्म.
आणि एक नंबरचा जो विषय होता वृक्ष लागवडीची किंवा वैयक्तिक कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात यावी, त्याच्यामध्ये म जे मान्यतेचं होतं त्यालाही मान्यता दिली आहेत आम्ही, कालपासून स्टार्ट झालेले ते.
हा. हा. बरं.
आणि जे मस्टर झिरो करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, याची याच्यावर पण कारवाई चालू आहे.
हा.
आणि नाही म्हणजे मध्यंतरी थोडंसं अडचण आली होती भाऊ.
नाही, ती का करत नाही आपण? ज्यांना झिरो केलं त्यांना नाही, अडचणीचा नाही विषय नाही, कारवाई करा आम्हाला पत्र द्या. तुम्ही ऐका ना, तुमचं नंतर एकदा आमचा विषय.
आणि याच्यामध्ये एक तीन नंबरचा जो विषय होता प्रलंबितता दूर करा,
हा.
चार पैसे
हा.
गट विकास अधिकारी कार्यालयातील कामाच्या मंजुरीची सर्व प्रलंबितता दूर करून
अमोल गाडीकर, अमोल सर, अमोल
हा.
पुढील कामे वेळेत पूर्ण करण्याची मंजूर पाहिजे.
गाडीकर,
हा.
याच्यामध्ये आपण त्या पद्धतीनं हे तयार केलेलं आहे शासनाच्या नियमाप्रमाणे आणि निकषाप्रमाणे जे नियमामध्ये बसणारे
अय अमोल सर, अमोल, अमोल सर,
हा.
ते सर्वचे आम्ही
ते अण्णाच्या याच्यात आहे का ते फाय खिशात ते मंगेश भाऊकडे द्यायचं, त्यां त्याच्यावर आकडेवारी आहे.
आपले चार होते, चार झालेले त्यांचे दोन आपल्या रेल्वे ते एक तहसीलचे, हा एक तहसीलचे हो हो.
नाही, ते झाले तिकडे ते आपण हो, तहसील.
ते तयार केलेले पत्र नाही, नारायणपूरचं बोर्डही झालेलं आहे.
नाही, त्या
तुमच्या खिशातलं ते मंगेश.
नंतर देतो.
अरे यार.
तहसीलदारांना फोन करा, सीओला फोन करा.
ते पण पत्र देऊ लागले.
ते पत्र, हे पत्र आणि आपण सगळे उपोषण सोडू.
आता लगेच
शेतकरी एकजुटीचा
मस्टर झिरो करणाऱ्या संबंधितवर कारवाई करणार तुम्ही आम्हाला त्याचं काय म्हणजे त्याचं काय?
हो
त्याला असं तर झालं नाही पाहिजे ना.
विषय थोडं मध्ये
हे बघा, सगळ्या शेतकऱ्यांसमोर सांगतोय, पुन्हा हे विहिरीच्या अधिकाऱ्यांना पैसे घेतले नाही पाहिजे, मस्टर काढायचे पैसे घेतले नाही पाहिजे, जिओ टॅगिंगचे पैसे घेतले नाही पाहिजे.
नाही.
साहेब, सरकार आपल्याला फक्त पाच लाखाची योजना देते, सरकार कर्मचाऱ्यांना देखील पगार देते, दोघांना पोचणं सरकारचं काम आहे. त्यामध्ये आम्ही तुम्हाला देतो म्हणून पैसे मागणे योग्य आहे का? नाही, योग्य नाही ना. तर हे तुम्ही पैसे मागू नका. आता हे काम राजकीय पुढाऱ्याचं आहे, मात्र आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहे, आम्हाला काही पर्याय राहिलेला नाही. आम्ही आत्महत्या करून मरू शकत नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारे लोक आहेत, म्हणून आम्ही लढायचं ठरवलं. आता ही लढाई इथपर्यंत आली आहे. प्रेमाने तुम्ही ऐकणार असाल तर आम्ही हात जोडतो, नसर ऐकणार तर आम्हाला तांडव करावा लागतोय आणि आमचा तांडव असा आहे. तुम्ही ऐकणार आहात ना आता? मागणी होणार आहे का?
सर, हे हजर राहत नाही करता या. हे अजिबात हजर राहत नाही. अजिबात माझ्याकडे फोटो या माणसाचा. एक दिवस बी हजर राहत नाही माणूस. सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी आहे एक नंबर.
एक एक बोला, एक एक बोला, एक एक.
हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी आहे.
करतोय.
आणि
एक एक बोला. घर माझं पूर्ण झालं, शेवटी मला पूजा करायची वेळ आली. आज मी माझे इंजिनियर झालं, पण दहा वेळेस माझे फोन मी उचलले.
सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी झाला आहे.
आपण सगळेच्या सगळे कपडे काढू आता, एक एक बघून हातात घेऊन शहरात जाऊन भीक मागू आणि आता
एका एका घरात तीन तीन गोटे दिले.
बघा, आता इथे शंभर शेतकरी आहे.
एका घरात तीन गोटे दिले आणि एक
शंभर शेतकऱ्यांना शंभर शेतकऱ्यांना दहा हजार रुपये जरी आणले तर किती मोठे पैसे जातात. साहेब, पैसेच लागत असेल तर आम्ही आणू.
नाही पण भाऊ, काय झालं?
मंगेश भाऊ.
तर हे शेतकरी
एक नाहीये.
पैसे घेतले पैसे घेतले, कामं करताय तुम्ही.
मंगेश भाऊ, तुम संघर्ष करो.
निघाल लागा नाही आता.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मिटलं नाही ना रे?